तालुका जिल्हा नांदेड आमचं एकोणीसशे त्र्याऐंशी च पुनर्वसन आहे मात्र आमच्या इथं स्मशानभूमी नाहीये तीन महिन्यापासून आम्ही प्रस्ताव तहसील नांदेड तहसील येथे दाखल केलेले आहोत मात्र ते आणखीन सुद्धा आमच्या इथली शे जागा नावची लावून देत नाहीये आणि पुन्हा म्हटलं तर फुलशेतीसाठी आम्ही फुलशेतीसाठी आम्ही प्रस्ताव दोन तीन महिन्यापासून दाखल केलेले आहोत आणि उद्यापणाने आज ते बोलतात की आम्हाला तुमच्या शेतामध्ये यायसाठी चिकोल आहे तुमच्या शेतामध्ये यायचंय तर आम्हाला हेलिकॉप्टर पाठवून द्या असं उदडपणानं बोलत आहेत त्यांना जर एक दिवस शेतामध्ये येऊन त्यांच्या पायाला चिकोल लागत आहे तर शेतकरी राजा तर इनामा शेतामध्ये आहे शिव मॅडम न द्यावा त्यांना हेलिकॉप्टर त्यांच्या अधिकाऱ्यांना पाठवून द्या मार्कावर टाकण्यासाठी वरूनच त्यांच्या हात पायकाला म्हणायचे पुन्हा म्हटलं तर शौचालयाचा लाभ दोन वर्षापासून आम्ही प्रस्ताव दाखल केलेले आहेत आणखीन सुधील शौचालयाचा लाभ लाभार्थ्यांना भेटत नाहीये आणि रेतीसाठी जे बांध घरकुल आलेले आहेत त्यांच्या रेतीसाठी आम्ही वारंवार पत्र दिलेलं की घरकुलवाल्यांना रेती भेटावं म्हणून ते रेती पण ना भेटत नाहीये आणि काल आम्ही परवाच्या दिवशी आम्ही जेव्हा व्हिडीओ गेलो होतो तर व्हिडीओ म्हणतात की जे गाव स्वच्छ आहे तिथं शिवा मॅडमची उद्या व्हिजिट आहे श्रमदिन पाळायचं आहे आता गाव स्वच्छ असलं तिथं श्रमजीन पाळून काय फायदा आहे जिथं खरंच शिवा मॅडम ची गरज आहे तिथं पाठवून द्या ना शिवा मॅडमला तिथं काम करू द्या ना शिवा मॅडमला ला पुन्हा तहसीलदार म्हणतात की आज म्हणतात की कस काय बसलेली आहे उपोषणाला अरे तू बघ ना फायली उघडून बघ ना जे जे तुमच्याकडं पत्र येत आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या चार वर्षापासून जो तुम्हाला पत्र देत आहे एक लेडीज सरपंच इतकी तळमळ करून चार चार पाच पाच वेळेस उपोषण करणार एवढी लाजीरवाणी गोष्ट जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इथली झालेली आहे हे कुंभकर्ण झोपलेले आहेत त्या कुंभकर्णाला उठवण्यासाठी मी आज इथं असं आमरण उपोषण करत आहे आणि स्मशानभूमी मिळण्या मिळण्यासाठी मी आज इथं